i <laughs> don't Gracias. पार्वती एवढं सुंदर तप केलं भोलेनाथ बाबा भेटावे म्हणून भोलेनाथ बाबा भेटले परीक्षा पाहायची म्हणजे मला तर ओळखलं हो तर मी तुमच्यासोबत लग्न करीन नाही ओळखलं करणार नाही म्हणून काही वेळ सप्त ऋषी पाठवले मुद्दा म्हणून त्याच्यासाठी की भोलेनाथ बाबाच्या वेळच बोलायला पर्वत महाराज आहेत महिनावती आहे आणि सप्तवशी आल्याच्या नंतर भोलेनाथ बाबा बोला म्हणते आम्हाला काय राख लावतात गळ्यामध्ये काय साप आहे म्हणजे असं कुठं नव्हते असं कुठं असतं का ते महिनावतीनं ऐकलं आणि महिनावती म्हणजे माय माझी लेख मला द्यायची नाही भोलेनाथ शंकरा द्यायची का नाही महिनावतीन ना म्हणायचे पण माझी पार्वती आहे साहेब मनोमन पती मांडलेला आहे अनेक वेळेस महाराज परीक्षा घेतल्याच्या नंतर पर काय करावं एक दिवस भोलेनाथ बाबा बुपांचं रूप घेऊन आले गावामध्ये सोंगड्याचं रूप घेऊन आल्यासारखं आणि सगळं नगर जमलं नगरातले सगळे माणसं जमले कधी विष्णूचा अवतार घ्यायचा तर कधी ब्रह्मदेवाचा आला परत महाराज एवढे खूप झाले तेवढे खूप झाले मागा म्हणजे तुम्हाला काय पाहिजे बोलीला जावा म्हणजे आता परत महाराजांची परीक्षा घ्यायची आता सोंगण्याचं रूप आहे बहु आहे परत महाराज म्हणले मी जे मागेल ते देसाल का हो तुम्ही जे मागसाल ते दे मग करा तुमची जे राजकारणी आहे का नाही पार्वती ती मला देऊन टाका रागाला परवत महाराज म्हणले आता पार्वती साहेब पाहायचे तर भोलेनाथ बाबा दिसायचे पर्वत महाराज पाहायचे तर ओळखता आलं नाही अनेक वेळेस रूप बदलू करतो आले भोलेनाथ बाबा ओळखता आलं नाही शेवटी देवानी आराधना केली भोलेनाथ बाबा आता परीक्षा पाहू नका राक्षस मातला म्हणले तो तारकास नावाचा तुम्ही लवकर लग लग्नासाठी हो म्हणा मग हो म्हणायचं किती सुंदर बोलतात केही अवधरा जो निरी को ओ ओ ओ सुंदर वर्णन करतात भोलेनाथ बाबाची महाराज वर्णन केल्याच्या नंतर मैदावरती म्हणते माय असा एक कुठं असतो का असा कुठं नवदेव असतो का पण नंतर पर्वत महाराजांनी समजून करायचे अग भागे, भागे हो हो ते लिलात आहे आहेत त्यांची लिलात अशी आहे म्हणलंय भोलेनाथ बाबा जर बघितले तू बघ म्हण अजन्मा ज्यांचा कधी जन्म होत नाही असे भोलेनाथ बाबा म्हणले आपली मुलगी घेतात त्याच्यासोबत विवाह करतात आपल्या मुलीचं भाग्य आपलं भाग्य आहे म्हणले नंतर सगळं महाराज होकार दिला भोलेला बाबाने आणि होकार दिल्याच्या नंतर मग लग्नाची तयारी सुरू झाली इकडे तर महाराज एवढं सुंदर तयारी करतात ना आ हा गोड तयारी सुरू आहे आणि तयारी सुरू असताना मोठमोठ झालेले आहेत भोलेनाथ बाबाची तयारी सुरू आहे लग्न म्हणले की नवरदेवाची तयारी असते की नाही काही आपल्याकडे करते ना नवदेवाच्या पाठीमाग करत ते नवरदेव सोबत काय मत तुमच्याकडे आमच्याकडे लाडगे म्हणत लाडगे तुमच्याकडे

मग एखादी कलवरी बी पाहिजे त्यात ना काही सोबत आहे का नाही कलवरी मेकअप करायला आता भोजना कामाच मेकअप करायचं काम नव्हतं पण कलवरी एखादी पाहिजे मग भगवान विष्णूने आपली पत्नी आणि लक्ष्मी आई साहेब म्हणजे तुम्ही एक करा ते भोडला जबा जे कलवरी वा आता आई साहेबांना वाटलं भोडला जबा कसे असतील वा म्हणजे होते मी कलवरी पाहिलं त्या गळ्यामध्ये साप आहे जटा बांधलेली आहे रुद्राक्षाच्या माळी आहे गजे चरमोगा घाम कंटे सोबे वासूचे हा सगळं पाहिलं म्हणले आवडतो कस मग खर सांग ते वाघाच ते काताड आगाला आहे गळ्यामध्ये साप आहे असं माणूस आवडेल का ते पाहिलं आहे साहेब म्हणले आज नाही मग काय करावं लागेल म्हणले सगळं काढून टाका साप बाजूला केलं सगळं बाजूला केलं हे जे केस होते के की नाही मग भोजन बाबा जटा मला त्या जटा मोकळे सोडल्या सुंदर त्याला बरोबर फोटवलं आता त्या रुद्राक्षाच्या माळी काढल्या ब्रॅसलेट हातामध्ये घातले हा हा आणि गळ्यामधला साग घातला काढला मा नवरत्नाचे हार गळ्यामध्ये टाकले चंद्र बाजूला ठेवून दिला सगळे व्यवस्थित आणि पितांबर ने सवला अंगामध्ये कुर्ता घातलेला आहे एवढे सुंदर बाबा भोंडत बाबाचा मेकअप केला आई साहेबांनी चार तास लागले मेकअप करायला किती भोंड बाबा चार तास सगळं सुंदर सजवल भोंड बाबा देखणे एक आणि आई साहेबाने सांगितलं आता गुंडात बाबा आता याला काही बिघडू नका म्हणले असच जाऊ द्या आता नवरदशोभाले तुम्ही मग तो, तो स्वर्णाचा मुकुट आणला आणि डोक्यावर बरी धान केला भारतो एवढंच शेणाव एवढे सुंदर दिसायला लागले ज्यावेळेस माझे बोलणार बाबा आता बोलणार बाबा तर ठिकाण कोण दे स्मशान स्मशान एकांतामध्ये स्मशानामध्ये सहज माणूस जातो का फिरता फिरता बाबा नाही कर मला त्याला चक्कर मारू घे असं होत का कधी माणूस चुकून तरी स्मशान भूमीकडे जातो का हा जे जात नाही काही मेले तरी जात नाही भले आम्हाला भीती वाटते आम्ही नाही बोलणार बाबा माहिती तर कोणी व्यक्ती आणणार नाही घडण्यामध्ये एकांतवास म्हणे मशान भूमी मध्ये सहसा असा रोखत नाही पण वास भोलनाथ बाबा गेले बसले तेवढे ओढे मारत भोलनाथ बाबाचे गण सगळे गुंतवेद आले कोणी तोप काढून घे कोणी नवरत्नाचे हार काढून घे कोणी ब्रॅसलेट काढून घे कोणी जसे पहिले तुमचं लग्न हे काही अंगावर घातलं म्हणजे घेतील म्हणले ते काय का शेवटपर्यंत काय राहतंय म्हणले भस्म जाते एक दिवस या शरीराचं भस्मच आहे ना मग आपल्याला भस्मच अंगाला लावायचं संपूर्ण अंगाने भस्म लावलं भस्म लागल्याच्या नंतर आई साहेब आल्या लक्ष्मी आई साहेब पाहायला लागले ते कुठे नवरदेव नवरदेव पाहिलं म्हणजे जात असताना कसा करून देत मी आता कसं झालं काय होत असतो तो काय झाला असं कुठं असत का म्हणलं आई साहेबांनी सांगितलं हो बाबा त्या नवरदेवाच्या मी काय कलवरी होत नाही तुमचं तुम्ही पाहा वडलंच पाहू म्हणले पण कोणाची गरज नाही का भूते तार नात Oh my डमरू घेत डुम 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 माझ्या भोलेनाथ बाबा आणि वाजव <laughs> सगळे भूत होत आले आणि सांगितलं भोलेनाथ बाबा आता काही काळजी करू नका म्हणजे आम्ही आहेच ना तुमच्या पाठीमागा बाबा पूर्वीचे लग्न होते का नाही ते आनंदीमय लग्न होते आता लग्नामध्ये सुविधा वाढल्या पण एकूण एका विषयी प्रेम कधी झाले आता लग्नामध्ये जर पाहिलं ना मग याचे श्रीमंती दाखवतो त्याचे श्रीमंती दाखवतो श्रीमंती दाखवण्याचा सगळं राहिला आता हे मोठ कार्य होत की नाही श्रीमंत दाखवण्यामध्ये झाला आता पूर्वी आस्था होती एखादा पाहुणा नाही ना आला तर द्यायचे व्हायचे लोक हो त्याला परवा ना श्रीमंतीसाठी गरीब पाहुणा असायचा पण आपुलकी जी असे होती प्रेमाचा बोलावा होता आता सगळ्या सुविधा झाल्या पण प्रेमाचा बोलावा कुठे गेला ते कळत नाही पूर्वीचे लग्न जर मा हे माझे आजोबा बसले यायच्या काळात गाडी पहिला लग्न जायचं आहे का गाडी पहिला आजोबा गाडी पहिला नस ना गाडी पहिला त्याच्या नंतर त्या काळाला बाबा ठेल्या लग्न जायचे ठेला ठेला गेले का तुम्ही कधी ठेल्याला लग्न ठेला म्हणजे टरक टरक लग्न गेले का म्हणजे नवर देऊ येतात अमरवाडीतला आणि नवरी कुठे गेली बाबा विदर्भाची आमचे लोणार आणि इथून ठेल्याने यायचं पूर्वीचे रस्ते असे नाही एकदा त्याला खाली गेला खाटक्या की डायरेक्ट आठ जाता सतत वरी घ्यायच्या हाय की नाही मग तिच्या तोच नवरदेव कॅबिन मध्ये कलवर यांचे सगळे हाय ना असंच होतं ना काही नवरदेव त्याची गाडी केली नव्हती आणि म्हणले वर मायन वर बाप हाळक्या वर माणू छान मग सगळे माणूस मार जे काही कोर गेले बाबा ते टप्पावर बसायचे हो अशा एकडेच झाडं आली ती खाली वाकायची हा हा लगेच लगा ते नाही लग्नाला बाबा झिंतरून त्यानं शिमिट उतरून ये आणि त्या झाडायचं काही आठवड नाही राहिली दरबडी तिकडून फोन सुरू नव्या बापाच्या आहो चला लवकर चला वर बापाची लवकर या मग तसं ठेला आणला आमरव उभे करा मग चवळ घेतो टाकले आपण म्हणतो का काय म्हणतो ते शिव तू आहे का नाही ते टाकलं आणि जशा बसल्या माय माझ्या या आम्हाला लग्नाला जायचं ना आम्हाला जायचं बाबा लग्न निघणार होत अकरा वाजता आठ वाजल्यापासून तर्कात जाऊन बसतो आणि मग लागला मग अंबरवाडी पुढे कोणतं काही आंगणगाव रस्त्याला जे जेच मग ते सिमेंट होत का नाही खालचं आदरला ते वर घ्यायचं पावडर लावायचं कामच नाही आपण मतच पाव आणि जसे लग्नाच ठिकाणी केले का नाही बाबा तर खाली उतरला आणि फाळक उ घडलं आणि सगळ्या वर हाडणे वर हाड मारस उतरा लागलं का मग चढी वेगळे कपडे होते आणि उतरतानी वेगळे कपडे झाले सगळे ना आणि जशा काही आवडतात की नाही तसे वर हाडी पाहुणे द्या पाणी द्या पाणी द्या पाणी द्या ओरीचे लग्न गोलन बाबाला महाराज व्ही आय पी असतात आता त्याला व्हीआयपी झाली नवर्ला सुंदर एखादी गाडी असते जायला त्याच्यानंतर जा कॅटेगरी पाहुणे असतात जवळचे पाहुणे असते की त्यांना दुसरी गाडी बघा आणि मग बर मंडळी एस टी नयक नाय मग गोलडन बाबा म्हणतो तुम्ही कोणत्या गाडीत बसणार आहे गोलडन बाबा म्हणजे आपल्याला गाडी पाहत नाही आपलं वाहन बन म्हणजे नंदीवर विराजमान झाले माझ्या वडला बाबा भूत आहे आता ज्याचे मोठमोठाली वाहन होते सर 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 ते महाराजांच्या लग्नाच्या तिथे गेले लग्नाच्या गावात आता मैना ती मैनावरती होती तिनं पाहिला पहिले इंद्र गेला म्हणले हा नवरदेव आहे का म्हणले हा नाही हा तर वराडी म्हणते म्हणजे वहाडी जर एवढे चांगले आहे तर नवरदेव कसा नंतर महाराज ब्रह्म गेले म्हणजे हा म्हणजे हा नंतर विष्णू भगवान परमात्मा गेले म्हणजे हे हे बी नाही गंधर्व म्हणले हे हे बी नाही म्हणले मग एवढे सगळे वर एवढं सुंदर झाले मग नवरदेव कुठे म्हणले नवरदेव येत आहे म्हणले नेमकाच करोच गावाच्या बाहेर म्हणत वरात गेली मान वरात त्याचा आवाज आला गावातल्या पोर आहे कोणाला गावाच्या पोरा ओर नवरदेव पाहण्यासाठी मा गावाच्या बाय वर नवरदेव आला न आता नवरदेवासोबत सोबत ते सामान्य लोक नव्हते होते नाचती होते कोणाला हात येत कोणाला पाय नाही कोणाला पाय कोणाला गुंडी नाही पण डिसेवर पाहत नाही का खात्रा धोका असेच होते सगळे येतात लेकरांनी जे पाहिले की लेकरचे तो देश फळ नाही गळी मम्मी दरवाजे उठलो नको म्हणजे काय झालं आपल्या गावात भूत शिरलं आणि जस महिनावतीन पाहिलं मला नवरदेवाकड तर नवरदेवाकड पाहिलं म्हणजे भोलनाथ बाबा कड करत महिनावती म्हणजे माझ्या पार्वतीचं काही खरं नाही आता असं कुठं नवरदेव असतो पार्वतीचं काही खरं नाही सगळ्यांनी समजून घातले म्हणजे भोलनाथ बाबा तसे नाही म्हणजे तुम्हाला पाहायचं रूप आणि भोलनाथ बाबाने उघडत रूप तयार धारण केलं होतं महिनावती पाहिले ज्यावेळेस पण नंतर ज्यावेळेस महिनावतीने पाहिलं ओल्ह बाबा एवढे सुंदर दिसले आणि दिसल्याच्या नंतर महाराज आता सगळं जुळून आलं सगळे वराडी मंडळी आहे सगळे आहेत परत महाराजांनी सगळे सगळे जेवढे पाहुणे राहुणे आहेत भगवान परमात्म्याचे मला सगळे जेवढे आलेले भक्तगण त्यावेळी आता ते सत्कार केला आणि सत्कार केल्याच्या नंतर आता जी पार्वती मैया हे माझी पार्वती मैयाने बघितलं महाराज आणि बोलणार बाबा जेवढा आठ केला जेवढी तपश्चार केली ती माझी फळा लागली म्हणजे जनता प्राप्त व्हायला गेलेच म्हणजे लग्न मंडपा मग ना इकडं लग्न मंडपा म्हणजे नवरदेव नवरी आला आली की नवरा नवरदेवाची पूजा करतात ऑप्शन करतात तुमच्याकडे कोण करते नवरीची मंडपाच्या दारात पोचतात का असं की ऑप्शन करतात ना